नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बघूया pimpalgaon basvant बाजार समितीमध्ये ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात कांद्याला किती बाजारभाव मिळाला. सत्तावीस तारखेला सहा हजार आठशे बहात्तर क्विंटल आवक झाली असून सरासरी दर एक हजार चारशे रुपये इतका मिळाला आहे. अठ्ठावीस तारखेला आठ हजार दोनशे सात क्विंटल आवक झाली असून सरासरी दर एक हजार सहाशे पंचवीस रुपये इतका मिळाला. एकोणतीस तारखेला दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक झाली असून सरासरी दर एक हजार सहाशे रुपये इतका मिळाला. तीस तारखेला नऊ हजार नऊशे एकतीस क्विंटल आवक झाली असून सरासरी दर एक हजार सातशे पन्नास रुपये इतका मिळाला. एकतीस तारखेला अकरा हजार आठशे पस्तीस क्विंटल आवक झाली असून सरासरी दर एक हजार सातशे रुपये इतका मिळाला. आणि आज तीन नोव्हेंबर कांद्याची अकरा हजार सातशे क्विंटल आवक झाली असून सरासरी दर एक हजार आठशे रुपये इतका मिळाला. तीस आणि एकतीस तारखेला कांद्या तीस आणि एकतीस तारखेला कांद्याचे दर सर्वाधिक असले तरी शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नाहीये. तर सत्तावीस तारखेला कांद्याला कमी दर मिळाले. हे कांद्याचे मागील आठवड्यातील दर होते. आपल्या भागात विक्री करताना हे दर लक्षात ठेवा. अशाच दररोजच्या बाजारभाव अपडेटसाठी फॉलो करा Palvi Agrico.